आता आली जोडी 8 सेकंद 14 पॉईंट मध्ये आलेली आहे.
भाऊ, बाजूला. भाऊ, बाजूला.
विश्वस्त परमेश्वर देवस्थान समिती यांच्या वतीने सुद्धा 201 रुपयाचं बक्षीस सीमाताई पाटील यांना देण्यात येत आहे. कारण हे काही सोपं काम नसतं आयुष्याचा.
सरका इकडे बाजूला.
या shankarpat आयोजक कमिटीचे अध्यक्ष संतोष दत्तात्रय गांधेवार यांच्या वतीने सुद्धा 501 रुपयाचं बक्षीस सीमाताई पाटील यांना देण्यात येत आहे. कारण महिलाचं जीवन हे चूल आणि मूल या पुरतं होतं आणि या पुरुषी रक्त असलेल्या शंकरपटावरती
नाही.
हा, लाईन क्लिअर, लाईन क्लिअर भाऊ, येऊ द्या. हा, लाईन क्लिअर आहे. येणारी जाणारी मंडळी रस्त्याच्या बाजूने चला भाऊ जरासं. ओ भाऊ, दादा, मोबाईल वाला जरा बाजूला या. आमचे वामन पाटील जिरवणेकर यांचे कालपासून सहकार्य. चला उद्या, लाईन क्लिअर आहे. पुन्हा गुज्जर आणि फंटी आहे. महबूब दादा हरसनीकर, नाना भाऊ हातमारे, राहणार अनमाळ यांचा फंटी. फंटी आणि गुज्जर. लाईन क्लिअर आहे. जनरल गटाला जोड. आणि सध्यापर्यंत 10 गटामध्ये पहिल्या नंबर. आता आलेली जोडी 7 सेकंद 11 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7. लातूर जिल्हा बुलढाणा. महिला धुरकरी धूर काढणार आहे. या खेळाचं विशेष आकर्षण आहे बालवी आणि रॉकेटवर. पोलीस धुरकऱ्यांच्या जखमेवर मीठ टाकलं म्हणा हे सीमाताई पाटील.